Now you can share.
हं. अं, जादूचं पुस्तक हे आपण तेरा तारखेला तेरा अकरा नव्याण्णव आपलं चोवीसला आपण चालू, म्हणजे जो जो लेसन आला होता जादूचं पुस्तक, त्याच्यामध्ये आपल्याला अ, पाच पॉईंटवरती आपल्याला लिहायला तुम्ही सांगितलं होतं. आरोग्य, शरीर, कारकीर्द आणि काम, पैसा, नातेसंबंध आणि तीव्र इच्छा. तर ह्याच्यामध्ये तीव्र इच्छेमध्ये मी अ, माझी पहिलीच सगळ्यात इच्छा लिहिली होती की अ, अ, मला माझ्या नवऱ्यासोबत गिरनार गिरनार अ, केदारनाथ आणि ह्या चारधाम यात्रा करायची आहे. अम, आणि तेरा तारखेला मी तेरा बाराला मी त्या <laughs> गिरनार पहिली इच्छा माझी माझी पूर्ण होते, मी गिरनारला जाते आहे.
वाव.
म्हणजे आणि असं अ, झालं होतं की आठ आठ तारखेला रविवारी माझ्या बहिणीचा फोन आला होता अ, की ताई तू येतेस का गिरनारला, दोन सीट अवेलेबल आहेत. पण मी अ, थोडी हे झाले होते की पंधरा तारखेला आपला आपला पौर्णिमेचा अ, कार्यक्रम आहे, तर मी आधीच अ, तिथे मी अ, तुम्हाला सांगितलं होतं मी येणार आहे म्हणून, आणि आता मी कसं मी कॅन्सल करायचं हा माझ्या मनात गोंधळ चालू होता. म्हणून मी अ, दुसऱ्या दिवशी अ, सेशन चालू व्हायच्या आधी प्राजक्ता मॅडम आणि कीर्ती मॅडम दोघींनाही विचारलं की असं असं माझं हे आहे, तर त्यांनी मला योग्य मार्गदर्शन केलं की नाही ह्याच्यामध्ये दुसरा विचार नाही, तुला चांगला म्हणजे योग येत आहे. आणि म्हणून मग मी अ, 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 पुढाकार घेतला की ठीक आहे जाऊया आपण म्हणून. आणि मी बहीण- दो- आपलं सेशन संपल्यानंतर बहिणीला फोन केला की अ, दोन सीट आहेत का म्हणून मी विचारलं. म्हणाली की
होई गयो ना, बातेनच होई गयो आया उस दिन.
तरी पण मी मी तेव्हा स्वार्थी विचार केला, ठीक आहे मला मिळतंय ना जायला, मी जाते.
एक सेकंड, मध्ये तुमचा आवाज गेला होता. सो यांनी यांच्या बहिणीला कॉल केला, त्याला विचारलं की दोन सीट अवेलेबल आहेत का, पण ती म्हणाली नाही, एकच सीट अवेलेबल आहे. आता पुढे कंटिन्यू.
अ, तर अ, अ, पण त्यावेळी मी कदाचित स्वार्थी विचार केला, ठीक आहे एक सीट मी जाते, मला मिळतंय ना मी जाते म्हणून. अ, आणि मी लगेच अ, त्या दिवशी अ, हे ल- लिहिलं पण वा- वा- आपल्या ह्याच्यामध्ये माझ्या प्रॅक्टिसच्या बुकमध्ये की मी गिरनारला गेली आहे, खूप छान म्हणजे प- हे डिसेंबर महिन्यामध्ये माझ्या दत्त जयंतीच्या दिवशी मला अ, गिरनार पर्वतावर जाऊन मेडिटेशन करायला मिळते, हे सगळं लिहित होते. पण कुठेतरी मनात खंत होती की मी इच्छा लिहिली होती की मला माझ्या नवऱ्यासोबत जायचं आहे.
ही माझी इच्छा होती. अ, तर मग अ, नंतर त्या- काल काल काय झालं, काल आपलं सेशन मी ऑनलाईन मी अकरा वाजल्यापासूनच मी वाट बघत असते कधी चालू होतं म्हणून आपलं सेशन म्हणून. तर मी पहिलं म्हणजे फक्त मी आणि कीर्ती मॅमच दोघी जणीच होतो. तेव्हा कीर्ती मॅमचा मला फोन आला स्वतःहून आणि अ, असंच बोलणं झालं. मी त्याच्यावरती त्यांनी मला सांगितलं, अ, मी त्यांना सांगितलं की मी जाते आहे म्हणून तेरा तारखेला, पण अ, मिस्टरांचं नाही झालं आहे वगैरे असं सांगितलं ते. पण होणार, मी अ, नाही मी मी नाही हा शब्द वापरला नाही, पण ते होणार अशी माझी इच्छा आहे. तेव्हा त्यांनी मला रेक्टिफाय केलं की नाही हा वापरूच नको, होणारच आहे, होणारच आहे असं म्हणून. आणि काय <laughs> मी हो म्हटलं हो. आणि मी लगेच त्याच वेळी मी लिहून काढलं की मी माझ्या नवऱ्याबरोबर आम्ही दोघं जण मिळून अ, गिरनार पर्वतावर दत्त जयंती दिवशी चाललो आहे म्हणून, गेलो आहोत, चाललो नाही गेलो आहोत म्हणून लिहिलं आहे. आणि तिथे बसून ध्यान करतो आहोत हे सगळं लिहिलं. आणि सेशन संपल्यानंतर आपला थोडा दुपारी माझ्या बहिणीचा मला फोन आला, ताई भाऊजींचं पण होतंय म्हणून. आणि असं म्हणून अं, दोघंही आम्ही आता मग म- तेरा तारखेला म्हणजे तेरा मी ते तीव्र इच्छा लिहिली होती आणि तेरा अकराला लिहिली होती आणि तेरा बाराला मी त्या प्रवासाला निघते आहे.
वाव.
आणि दुसरा दुसरा म्हणजे आणखीन एक म्हणजे रविवारी अ, माझ्या मुलाची एक्झाम होती. अ, ती अ, सिम्बॉसिस कॉलेजसाठी त्यांनी एक्झाम दिल्या द्यायला चालला होता. त्यावेळी तुम्ही सगळ्यांनी ब्लेसिंग्स दिले, भरभरून ब्लेसिंग दिले आणि तो एक्झामला गेला, पण त्याच्या मनासारखं तो नाही झालं त्याचं त्यावेळी तिथे आणि तो खूप नर्वस झाला होता. आणि दहा तारखेला मुंबईला म्हणजे काल त्याचं एन एनमॅटची एक्झाम होती, ज्याच्यामध्ये त्याला दीडशे कॉलेज ओपन होणार होते. हा फक्त एका कॉलेजचाच विचार करत होता, सिम्बॉसिसचा. तर त्याची इच्छा नव्हती की मला म्हणत होता, मम्मा सिम्बॉसिसचा माझा पेपर नाही एवढा मनासारखा गेला, मी जातच नाहीये म्हणून आता दुसऱ्या दहा तारखेला. तेव्हा त्याला सांगितलं की नाही, तू तुला जे योग्य आहे तेच तुला मिळणार आहे म्हणून मी सांगितलं ते, तू तुला जायलाच पाहिजे तुला म्हणून मी त्याला ते पाठ मुंबईला होती एक्झाम त्याची, ती पाठवलं आणि तो गेला आणि त्याला नाईन्टी फोर पर्सेंट त्याच्यामध्ये मार्क्स मिळाले.
वाव.
त्याला जो एकच फक्त सिम्बॉसिससाठी तो डिपेंड होता, ते आता तो दीडशे कॉलेजसाठी ओपन अप झाला आहे.
वाव.
जे दोन sharing.
Wow, this is the universe plan.
आणि अ, आभार मानते. Thank you, thank you universe, thank you universe. आणि त्याचबरोबर अ, कीर्ती मॅडमचे आणि प्राजक्ता मॅडमचे पण तुम्ही मला योग्य गायडन्स दिला त्याच्याबद्दल आभार मानते.
Great, great, great. मग बघितलं ना तुम्ही आता की देव ऍक्च्युली आपल्याला सुपर द्यायचं असतं त्याला. आपण अगदी छोट्यासाठी जर त्या दिवशी समजा मॅडमने म्हटलं असतं की अरे हो एकासाठी नाही झालं किंवा एवढं ब्लेसिंग घेऊन गेलो, काय झालं शेवटी, ब्लेसिंग घेऊन गेला म्हणून ते एक वेगळंच काहीतरी झालं आणि एकासाठी मागितलं पण त्याला दीडशे मिळाले. युनिव्हर्स प्लान सो वेल आणि तो तुम्हाला तुमच्या म्हणजे एक्सलेंट देतो तो तुम्हाला. Very nice sharing, very nice.
Thank you for sharing, Gauri ma'am, and thank you for practicing also. So, uh, Suchita ma'am, तुम्हाला काही बोलायचं आहे का?
हो मॅडम, मला बोलायचं आहे. मॅम, खूप दिवस झाले मी रेकॉर्डिंग ऐकूनच माझं सेशन केलंय.
अच्छा.
आज मी आवर्जून सुट्टी घेतली आहे, कारण काही म्हटलं शेवटचा दिवस आहे ऑफिस आपला सेशनचा, तर म्हटलं कॅमेऱ्यासमोर जाऊन पुन्हा ते असंच मी म्हटलं हे करेन व्यवस्थित. दुसरी गोष्ट म्हणजे अ, माझ्या लाईफमध्ये म्हणजे या जर्नीमध्ये आली सहा महिने झाले, मी हे सगळं केलं, सहा वेळा तर मी केलं राजन सरांचं सगळं, पूर्णतः कधीच माझं कंप्लीट नाही झालं. पण आज असं झालं आहे ना, मी अठ्ठावीस दिवस आजपर्यंत मी सेशन अटेंड पण केलं, रेकॉर्डिंग सगळं केलं, रेकॉर्डिंग अटेंड पण केलं आणि माझे से म्हणजे जे आपला होमवर्क असतो, असाइनमेंट, ते सुद्धा मनपूर्वक जसं तुम्ही सांगत होता तसं करत गेली. मॅजिक पण खूप होत गेले माझ्याबरोबर. आज सकाळी मॅ मिरर मिरर वर्क करत होते, खूप रडू येत होतं, स्वतःशी बोलत होते, जे आपलं जे पण होतं ना, तू कशी आहेस, काय आहेस.
वा.
आपण आयुष्यामध्ये खूप असं म्हणजे करतो, आपल्याला कळत नाही कधी अशा गोष्टी घडतात आणि आपण त्या बोलतो. सु- समोरच्या सुचिताकडे मी बोलली, मला खूप भरून आलं, खूप छान वाटलं आणि खूप मन हलकं झालं मॅडम. बोलू पुढे?
हो, बोला ना.
हा. आणि आज ऑफिसमध्ये मला टार्गेट दिलं होतं मॅम, की माझ्या सरांनी की नाईन्टी टू पर्सेंट तुम्हाला करायचे आहे, पण माझे काल आहे ना मॅम नाईन्टी एट पर्सेंट झाले मॅजिकली.
वाव.
खूप म्हणजे मला स्वतःला सुद्धा वाटलं नव्हतं की माझे नाईन्टी टू पर्सेंट होणार, म्हणजे होती अशी की मा- मी करू शकते, नाईन्टी टू पर्यंत जाऊ शकते, पण नाईन्टी एट झालंय. आणि अ, दुसरी गोष्ट, आपला सेशन चालू असताना मॅम एकदा बोलला होता की सगळ्यांच्या ना गो- अ, औषधं म्हणजे ती बंद होणार, कळणार पण नाही, ऑटोमॅटिकली सगळ्या गोळ्या तुम्ही घेणार पण नाही वगैरे. अ, हे सेशन चालू असताना मॅम माझ्याकडे ना मी रोज बी- ती शुगरची गोळी घेते, पण काय माहितीये शुगरची गोळीचं नाव आहे ना, ते संपल्यावरती ना ते ठेवले होतं, मी ती चिप ठेवली होती की ते दाखवूनच मी मेडिकलमध्ये घ्यायचे औषध, पण तेच विसरून गेले, कुठे ठेवलं मला आठवलं नाही. पण मी काय केलं, त्याच्याकडे लक्षच नाही दिलं. मी तसंच कंटिन्यू गोळीच घेतली ना अजिबात, फक्त माझ्या आहाराकडे लक्ष दिलं, भाकरी, ज्वारीची भाकरी किंवा पालेभाजी, जे मी आधी पूर्वी काही खात नव्हती ना ते मी सात्विक खायला लागली. आणि काल मी माझं चेक केलं ना मॅडम, हे शुगर काहीच नाही, नॉर्मल.
वा.
जे मी पाच वर्षापासून शुगरची गोळी घेते मॅम, कंटिन्यू मला घ्यायलाच लागत होती ती.
वा वा वा.
हा. म्हणजे एक त्याचा एक फायदा असा झाला की मी सात्विक अन्न पण घ्यायला लागली आणि त्याच्यामुळे माझी गोळी पण हे झालं, संपलं, म्हणजे काहीच हे नाही माझ्यामध्ये. हा एक अ, खूप मोठा चमत्कार झाला.
Very nice.
आणि ते आणि मॅडम हे तुमच्या दोघींमुळे झालं, कारण की मी तुम्ही मराठीतून हे सेशन घेतल्या कारणाने भाषा मला खूप छान वाटली लिहायला, बोलायला, आणि त्याचाच अ, खूप मला उपयोग पुढे लाईफमध्ये होत आहे. आणि मॅडम हे पुढे पण तुम्ही कंटिन्यू चालू ठेवा मॅडम.
येस, ठेवणार आहे आम्ही. आणि ऍक्च्युली हे आमच्या दोघींमुळे नाही झालं, हे झालंय ते फक्त आणि फक्त तुमच्या प्रॅक्टिसमुळे आणि युनिव्हर्समुळे.
हा.
कारण तुम्ही कुठेतरी विश्वास ठेवला की हो, मी हे करू शकते किंवा मला करायचं आहे, ही तुमच्या आतून जी ऊर्जा होती त्याच्या त्याला तुम्ही समर्पण केलं आणि जे जे समोर आला प्रत्येक दिवशी प्रत्येक लेसनची प्रॅक्टिस तुम्ही केली आणि त्याचे आज विदिन म्हणजे आज ट्वेंटी एट डे आहे आपला, अठ्ठावीसावा दिवस आहे आणि इतके म्हणजे पाच वर्ष एखादी व्यक्ती गोळी घेत आहे शुगरची आणि ऑल ऑफ सडन कसं होऊ शकतं ना हे?
हो मॅडम. हो.
याच्या आधी पाच वर्षात का बरं नाही झालं, आताच का झालं?
हो.
हा योगायोग, चमत्कार अजिबात नाहीये.
तेच. हो.
हे फक्त आणि फक्त मॅडमने केलेले ग्रॅटिट्यूड, मॅडमने केलेली प्रॅक्टिस प्रत्येक दिवसाची, त्याचं हे फ्रुटफुल जे आपण बोलतो ना, ते त्याचं फळ त्यांना मिळालं आहे.
हो.
खूप सुंदर, खूप इन्स्पायरिंग शेअरिंग आहे मॅडम तुमचं.
बरोबर बरोबर.
आणि खरं तर आज ते शेवटचा दिवस आहे, अठ्ठावीसावा दिवस, म्हणून अगदी शेअरिंग करायचं म्हणून सुट्टी घेऊन त्यांनी अ, हे क- अ, म्हणजे आज शेअर करतायत कॅमेरा समोर येऊन, तर म्हणजे खरंच किती इम्पॉर्टन्स आहे मॅजिक बुकची, किती प्रायोरिटी त्यांनी दिली आहे त्यांच्या आयुष्यामध्ये, हे सुद्धा समजून येत आहे आम्हाला. आणि खरंच खूप छान वाटतंय की तुम्ही आज इतकं छान आनंदाने शेअर करताय. आणि रोज मी आणि कीर्ती मॅम आम्ही बघत असतो की कॅमेरा ऑन करा म्हटलं की सुचिता मॅमचा पहिला चॅटमध्ये हे असतं की मॅम मी करू शकत नाही, मी ऑफिसमध्ये आहे म्हणून.
<laughs> हो. आणि दुसरी गोष्ट कशी मॅ- मॅडम, जॉब एवढे दिवस मी जॉबच्या मागे होती, आता जॉब माझ्या मागे आहे.
तर खरंच
कोणी पण म्हणते इथे वॅकन्सी आहे, तुझ्यासाठीच आहे, तू करतेस का, आहे करतेस का, म्हणजे आहे तो जॉब मला खूप चांगलाच आहे, प्रश्नच नाही, पण मला जॉब मागून येतात.
वा वा. येस.
असं खूप म्हणजे खूप मॅजिकल आहे माझ्यासाठी. मला खूप छान वाटलं या जर्नीमध्ये आणि तुमच्या दोघींबरोबर राहून तो अजून छान. तुम्ही खूप छान पद्धतीने म्हणजे होमवर्क करून घेतला. मी ऑफिसमध्ये असताना मी जे अकरा साडे अकरा ते बारा लिहू पण शकत नव्हती आणि काहीच करू शकत, फक्त मी ऐकायची एवढंच काम करायची. आणि घरी आल्यावर तुम्ही जे पण ले- बोलायचे ना ते येऊन रिपीट लिहायची, आणखी ते अकरा ते बारा रेकॉर्डिंग ऐकून, सकाळी परत रेकॉर्डिंग ऐकून मग तो अभ्यास करायची मी जो होमवर्क आहे तो.
वा.
असं म्हणजे मी असं म्हणते की मी रेकॉर्डिंग ऐकून जर इतकी खूप चेंजेस माझ्यामध्ये आले तर मी अठ्ठावीस दिवस जर कॅमेरा समोर असेल तर किती मिरॅकल्स झाले होते. झाले तर आहेत, मी ह्याही पेक्षा खूप छान वाटलं असतं मला मॅडम.
ऍक्च्युली सुचिता मॅडम, हे अ, तुम्ही काढून टाका डोक्यातून की कॅमेरा समोर किंवा ऑफलाईन किंवा रेकॉर्डिंग करणं, याच्यामध्ये कसं आहे, ही गोष्ट अ, अजिबात सुद्धा मॅटर नाही करत. मॅटर करतात ते तुमचे तुमची भावना, तुमची इच्छा आणि तुमचे स्वप्न. आणि हे हे तर अगदी शंभर टक्के खरं आहे की खरंच जर आपल्यामध्ये ती आग असेल ना की नाही मला हे मिळवायचंच आहे आणि मी त्याच्यासाठी काहीही प्रयत्न करायला तयार आहे, तर आपण नक्की अठ्ठावीस दिवस ही प्रॅक्टिस करतो. आणि हे युनिव्हर्सला जेव्हा जाणवतं ना तेव्हा तो सगळं घडवून आणतो.
हो मॅडम.
की जसं मयुरी मॅमने पण मागे शेअर केलेलं की नेहमी त्यांच्या घरी पाहुणे यायचे, कोणीतरी यायचं आणि त्यांची प्रॅक्टिस मध्येच सुटून जायची. पण यावेळेस त्यांनी पूर्ण अठ्ठावीस दिवस प्रॅक्टिस सुद्धा केलं आणि लेसन सुद्धा ते अटेंड करतायत. सो हा योगायोग वगैरे बिलकुल नाहीये. हे कुठेतरी युनिव्हर्सला जाणवतंय की अरे हा, ही व्यक्ती आहे जी खरंच प्रयत्न करत आहे. तर हे त्याचेच फळ सगळ्यांना आपल्याला मिळत आहे खरं तर.
हो मॅडम, बरोबर आहे.
येस. आणि खरंच तुमचे खूप मनापासून आभार. मला प्रचंड आनंद झाला आज तुमचं शेअरिंग ऐकून. तुम्ही जे गोळी संदर्भात शेअरिंग केलं किंवा तुमचं जे कामाचं पर्सेंटेज होतं.
हं. हो मॅडम.
सो खरंच खूप खूप thank you.
हो. Me me even डॉक्टरकडे रिपोर्ट घेऊन गेले. मी बोलले, डॉक्टर मला गोळी ती हरवली माझ्याकडून, मला तुम्ही लिहून द्या. तर मला म्हणाले, मॅडम तुम्हाला कशाला गोळी पाहिजे, तुम्हाला तर शुगरच नाहीये.
येस.
कशासाठी मग घेता तुम्ही, असं म्हणते स्वतः बडबडले.
वाव.
वा, खूप छान.
पण तरी मॉनिटरिंग नेहमी करत राहायचं.
असं झालं.
हम्म.
हां. ते.
रेग्युलर चेकअप सुरू ठेवा तुम्ही.
नाही, तीन तीन महिन्यांनी मी करत असते, पण मला डॉक्टरनी कंटिन्यू सांगितलं होतं की तुम्ही मिस करू नका असं.
हा.
पण हा एकदम म्हणजे मिराकल माझ्यासाठी झाला.
ग्रेट.
येस, खरंच मिरॅकल आहे हा.
येस.
<chuckles> खूप छान.
आणि खरंच तुमचे खूप खूप मनापासून thank you आणि अ, हे पण तुमचं अभिनंदन पण की अजून अजून मॅजिक तुमच्या लाईफमध्ये घडत राहो आणि आम्हाला सगळ्यांना ते ऐकायला नक्की आवडतील.
हां. हो मॅडम, नक्की, नक्कीच, नक्की.
Thank you.
Suchita मॅमची जिद्द आहे, पण मला खरंच खूप कौतुक वाटते तुमचं की तुम्ही इतका इम्पॉर्टन्स दिला की तुम्ही आज सुट्टी घेतली, म्हणजे मला खूप भारी वाटतंय.
Thank you madam. Thank हो मॅडम. ॲक्चुअली मला घ्याय म्हणजे मी मी विचारच केलेला की ह्या महिन्यात मला एक सुट्टी घ्यायची, पण ती सुट्टी माझी अठ्ठावीस दिवस मॅजिक मॅजिक बुकला असणार तेव्हाच घेणार आणि मी तेव्हाच घेतली मॅडम.
<laughs>
वाव.
म्हणजे मला खूप शेअरिंग करायचं होतं मॅडम, खूप रा राहून गेलं होतं. आणि ऑफिसमध्ये तुम्ही जेव्हा तिथे सेशन करायचे ना, तर मला असं मनातून अरे मला बोलता येत नाही, मला माझ्याकडे मी आज अभ्यास केलाय, मी सगळं केलं, पण मी बोलू शकत नाही, मी सांगू शकत नाही, असं पण मनाला वाटायचं. म्हटलं नाही, आज मी माझं सगळं शेअरिंग करणार इकडे.
येस.
मॅम हे खरंच मला पण होतं. म्हणजे मी मंगळवार आणि गुरुवार फक्त ऑफिसला जाते. पण मला असं होतं की मी का नाही आज अटेंड केलं. <laughs> मला असं होतं मी घरी जाऊन कधी रेकॉर्डिंग ऐकते आणि माझं करते ग्रॅटिट्यूड.
हां, तेच ना.
सो हे खरंच ऑफिसमध्ये होतं असं की अरे ते साडे अकरा वाजले की इतकं सवय झालीये की असं वाटतं.
आणि क हां, चालू होतं. मी चालू करून बसते. <chuckles> चालू करून बसते, पण कॅमेरा ऑन नाही करू शकत, कारण माझ्या मागे एक कॅमेरा असतो.
<laughs>
<chuckles>
येस. मला शक्य होतं तेव्हा मी केलं. पण नंतर मग माझे मॅनेजर वगैरे सगळे असं त्यांना वाटायचं की मी कसली मीटिंग अटेंड करते किंवा काय एवढं लिहिते.
हां. हो.
सो मग नंतर एक दोन वेळा मला नाही शक्य झालं. पण खरंच होतं असं ऑफिसमध्ये.
हं. मला पण शेवटचे चार दिवस खूप मोठा हे हे आलेला ब्रेकडाऊन आलेला का मी मला कॅमेरा सुद्धा ऑन करता येत नव्हता. शेजारी माझ्या बँकर्स बसलेले, मी काहीच करू शकत नव्हते. पण झालं आज.
बरोबर.
आणि अजून मी तुम्हाला बोलेन ना मॅडम, माझ्या कॅबिनमध्ये लक्ष्मीची मूर्ती, मी म्हटलं अरे कोणी सांगितलं? तर बोलले साहेबांनी सांगितले. आणि त्या दिवशी वेळेला आपला ते मॅजिकचं म्हणजे हे चालू होतं, मनीचं मॅग्नेट चालू होतं. हम्म. त्यामध्ये पण मला खूप अ, चांगले रिझल्ट येतात मॅडम मनीमध्ये सुद्धा.
माझं एक शेअरिंग छोटस, छोटस नाही मोठस.
वाव.
<laughs> मी सांगितलं होतं की मला आता मुंबईला मी जाणार आहे एकवीस तारखेला श्रेयांस सरांचं वन डे वर्कशॉपसाठी. तर अं, आम्ही कोमलला, माझ्या मुलीला म्हटलं आपण जाऊया. तर ती म्हणाली मम्मा मला सुट्टी नाही, मी नाही येणार आहे, तुम्ही दोघं जा. म्हटलं ठीक आहे, पण तरी आम्ही रजिस्ट्रेशन करून टाकलंय तिचं. सो काल ती शाळेतून घरी आली, म्हणाली अगं मम्मा मला कधी भेटत नसते ना सुट्टी, मला यावेळेस ना त्या सॅटर्डेला सुट्टी दिली आहे.
वाव.
आणि ऑलरेडी आम्ही तिचं रजिस्ट्रेशन केलेलं, तिला नाही सांगितलेलं, पण केलेलं registration.
<laughs> वाव.
So we are going twenty first Mumbai.
Wow, खूपच छान.
हम्म. आणि मला माझा किटी अमाऊंट पण आला आहे, तो पण खूप मस्त आहे.
उद्याची डेट पण खूप छान आहे मॅडम.
अं, अजून बस हे दोन आहे माझे जॅकपॉट जे लागले ते.
मॅम उद्याची डेट पण खूप छान आहे, बारा बारा चोवीस.
येस येस, आजचा दिवस पण खूप छान आहे. आज एकादशी आहे.
हो हो.
संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावा, छानपैकी तिला नमन करा, तिच्याकडे प्रार्थना करा तुमच्या हेल्थसाठी. सो टुडे म्हणजे आजचा दिवस पण खूप अं, खूपच जास्त म्हणजे महत्वाचा, म्हणजे हे हा हा मार्गशीर्ष महिना, हा मार्गशीर्ष महिना आहे ना?
हो हो.
हम्म.
तर या महिन्यामध्ये पूर्ण महिनाच हा अं, कृष्ण भगवंताचा आवडता महिना असतो. आणि या महिन्यामध्ये खरंच खूपच छान छान, म्हणजे हर एका महिन्याचं एक वेगळं आहे, पण या महिन्याचं अजून काहीतरी वेगळं आहे. पुन्हा दत्तांचा आहे, स्वामी समर्थांचा पारायणाचा दिवस आहे. सो हे सगळं खूप
हम्म. येस.
मी करते मॅडम गुरुचरित्राचं पारायण.
व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. मी पण केलेलं.
सकाळी चारला उठते, आता सध्या सुरू आहे माझं. <chuckles>
दत्त पौर्णिमा पण या महिन्यातच आहे.
व्हेरी गुड. येस.
आणि मला पण मला पण आता हे आपलं मॅजिक बुक करायला लागल्यापासून खूप फरक जाणवला. आमच्या दुकानामध्ये थोडासा ब्रेकडाऊन चालू होता. आता अ, रोज एखादी ऑर्डर येते, काहीतरी कुठून तरी सारखं चालू आहे, म्हणजे खूप फरक पडलाय असं मला आता खरंच म्हणजे अजून तुम्ही जेव्हा पण कराल त्यावेळेला मी अटेंड असणार आहे मॅम.
हा, तुम्ही तुमच्याकडे आलेले जे काही कस्टमर्स आहे ना त्याच्यासाठी रोज ग्रॅटिट्यूड लिहा. दोन येऊ, एक येऊ, कितीही येऊ, त्याला धन्यवाद करा. तो तुमचा देव आहे, तुमच्या मंदिरात येणारा तो देव आहे. सो तुम्ही त्याला आभार व्यक्त करा. जो जो तुमच्या दुकानात येऊन एक सामान, एक पेन्सिल काहीही खरेदी करू दे, तुम्हाला त्याला ग्रॅटिट्यूड द्यायचं आहे.
ओके.
तुम्हाला तो तुमच्या सकाळच्या दहा नियामतेमध्ये तो असलाच पाहिजे.
ओके, हां.
हम्म. आज गीता जयंती पण आहे.
येस.
चालू करूया प्रॅक्टिस आपली.
हम्म.
हो, चालेल.
चालेल.
मॅम, तुम्ही घेता का?
मॅम, मला वाटतंय की आज आपण ते हे घेऊया का, अ, जादूचा आरसाचा प्रॅक्टिस घेऊया, कारण सहा मिनिटच आहे बाराला.
येस.
मग वेळ मिळाला तर शेवटी अ, घेऊया आपले रेग्युलर प्रॅक्टिसेस.
आरसा घ्यायचा मग?
हम्म. येस.
येतेस तू?
नाही नाही, तुम्हीच घ्या.
एक एक सेकंद आहे मला, मग मी घेऊन येते माझा मोठा आरसा.
हा. अ, सगळ्यांनी तोपर्यंत अ, आपण कालचा धडा होता जादूचा आरसा, त्याची प्रॅक्टिस करणार आहोत. तर अ, आरशासमोर जाऊन बसा शक्यतो, किंवा आरशासमोर घ्या, किंवा ड्रेसिंग टेबल, कपाट कुठे जिथे असेल तिथे जा. अ, पण मॅमचे शब्द तुम्हाला ऐकायला येतील असं ठेवा कॅमेरा जवळपास, जर तुम्ही उठून जाणार असाल साईडला तर. आणि अ, शक्यतो मोबाईलमधला सेल्फी कॅमेरा किंवा मोबाईलमधला कॅमेरा नाही, अ, त्याच्यावर नको प्रॅक्टिस करू, कारण त्याच्यामध्ये आपण आपल्या अ, डोळ्यांसोबत आय कॉन्टॅक्ट नाही करू शकत. पण जर काही अ, पर्याय नसेल तर मग करा.
ऍक्च्युली काल माझ्याकडे छोटा होता ना, तेव्हा मी आय कॉन्टॅक्ट नाही करू शकली होती.
हम्म.
सगळ्यांनी आरसा घ्यायचा आहे.
मॅम, एकच मिनिट, मी म्यूट करते सगळ्यांना. तुम्ही एकदा अनम्यूट करा Kirti ma'am. Yes, thank you.
सगळ्यांनी आरशात बघायचं आहे आणि डोळ्यात डोळे टाकायचे. Hello angel, my princess Kirti, I love you. I love you the way you are. तू खूप छान आहेस. तुझे डोळे खूप सुंदर आहेत. तू किती प्रतिभावान आहेस. मला तू खूप आवडतेस. तू खूप छान डान्स करते. तू काल छान डान्स केलेला. तू काल एन्जॉय केलेला माझ्यासोबत. वाव, मला तुझ्याशी मैत्री करायची आहे. मला तुझ्याशी मैत्री करणं शिकायचं आहे. तू माझी आहेस कीर्ती. I love you. तू खूप छान स्वयंपाक करतेस. घरातली सगळी कामं व्यवस्थित पार पाडतेस. तुझं मॅजिक बुक सेशनही घेते, ट्युशन पण घेते. वाव, मुलांना किती छान शिकवते तू. सगळे तुझी किती तारीफ करतात की मॅडम किती छान शिकवता तुम्ही.
वाव कीर्ती, तू खूप समजदार आहेस, दयाळू पण आहेस, कुणालाही लगेच मदत करतेस, विचारही करत नाही की तुला काय करायचं, काय काम आहे, आणि तू लगेच हो म्हणते कुठल्याही गोष्टीला. Wow Kirti, I love you Kirti, I love you the way you are. Thank you Kirti, माझ्या जीवनात तुला खूप महत्व आहे, तू माझी आहेस. किती छान तू छान सल्ले देते सगळ्यांना, कुणाला काही हवं असेल नको असेल ते सगळं तू बघतेस ग घरातलं. किती छान आहेस तू. तुझे डोळे किती सुंदर आहे, तुझे होठ किती सुंदर आहे, तुझे केस बघ किती छान आहे, सिल्की स्मूथ. तुझ्या मुलीची काळजी घेते, तिला सकाळी उठून टिफिन बनवणे, नवऱ्याला व्यवस्थित टिफिन बनवून देणे, सगळ्या घरातलं काम तू खूप व्यवस्थित करते. I love you Kirti, I love you so so much, thank you so much. तू जशी आहे, जे काही आहे, मी तुला ऍक्सेप्ट करते, मी तुला प्रेम करते, तू माझी आहेस. I love you Kirti. तेरे चेहरे से नजर नहीं हटती, नजारे हम क्या देखे. I love you. So तुम्ही तो <clears throat>
सगळ्यांनी आता अ, आरशासमोरच स्वतःला मिठी मारायची आहे, असं करून घट्ट मिठी मारायची आहे आणि म्हणायचं आहे, thank you, thank you Prajakta. तू हा जादूचा प्रवास स्वतःसाठी निवडलास, रोज प्रॅक्टिस केलीस, लाईव्ह सेशन नाही केलंस तर रेकॉर्डिंग पाहिलंस. खरंच या तुझ्या प्रयत्नांसाठी खरंच तुला एक जोरदार मिठी. I love you, thank you, thank you, thank you.
आणखी एक सेंटेन्स तिला म्हणायचं आहे, I love you dear, I am here for you and you are my love one. I love you, I love you, I love you.
Ma'am म्यूटवर आहे.